नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सिल्लोडीतील प्रगतशील शेतकरी आपले सुभाष प्रभाकर खेळवणे यांच्या क्षेत्रावरती आलो होतो.
खेळवणे.
यांचा अद्रकीचा इथं प्लॉट इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे आपले जे बंधू यांनी सम्राट दिलं होतं. सम्राटचे 2 राऊंड, महाराजाचे 2 राऊंड आणि GS active दिलं होतं. सम्राट देऊन किती दिवस झाले हो तुम्हाला?
सम्राट देऊन मला कमीत कमी 15 दिवस झाले.
तुम्हाला रिझल्ट कसे वाटले सम्राटचे?
एक नंबर सम्राट.
शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की सम्राट दिल्यानंतर कांडी कशी बनते. तुम्ही जर कधी बघितलं टॉप टू बॉटम कांडी फुगते. हा जो पांढरापणा याचा फक्त हे जी कवडी कांडी तीच फुगलेली नाही, पण इथपर्यंत जर कधी कांडी बघितली आपण तर GS सारखी न फुगता सर सगट सारखी फुगलेली आणि जबरदस्त इथं फुगवण झालेली आहे. तुम्ही कधी कलरही बघितला आणि कांडी आता जर कधी तुम्ही कांडी बघितली, आता इथं हा एकच तुकडा होता, हा जुनं मदर सीड यांचं हे तोडलेलं आहे आपण. आणि हे इथं कनेक्टिव्हिटी जवळून जर कधी बघितली तर एकच पंजा इथं तयार झालेला आहे. कंदाची जर कधी बघितलं आपण मदर सीड आणि नंतरचा जो कंद आहे त्याच्यापेक्षाही जास्त प्रमाणात फुगवण इथं झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सांगत असतो की सम्राट सोडल्यानंतर माती किती लावायची. माती किती वेळेस लावली होती भाऊ तुम्ही?
5 वेळेस लावली मी आतापर्यंत.
माती तुम्हाला लावणं गरजेचे आहे, कारण की तुम्हाला कांडी लांबवायची असेल तर माती लावणं गरजेचे आहे.
हो,
सम्राटचा राऊंड किती दिवसाच्या अंतराने दिलं होतं आणि महाराजा पहिले दिलं होतं?
15 दिवसाच्या अंतराने. समजा पहिले GS Activa सोडलं होतं, त्याच्यानंतर मध्यंतर परत जे आपलं महाराजा प्लस घेतलं आणि त्याच्यानंतर सम्राटची राऊंड घेतली.
हां हां हां
तिन्ही टप्प्यानुसार 15-15 दिवसानंतर घेतलं
घेतलेलं आहे. आता एक सम्राटचा राऊंड पुन्हा एकदा घेणार आहे तुम्ही.
एक वेळेस.
आणि तुम्ही पोटॅश 50 द्या, जेणेकरून तुमच्या ह्या ज्या कांड्या आहे ना या पूर्णतः जाड बनतील आणि तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल.
चालेल.
कारण की पोटॅश पाला बसवत नाही तुमचं, लिक्विड पोटॅश असल्यामुळे लगेच इंजेक्ट होऊन ह्या ज्या कांड्या बारीक राहिलेल्या आहे काही वरतीच्या ही साईज होईल. आणि इथपर्यंत यांच्या कंदाला माती आहे. शेतकऱ्याचं कौतुक करणं खरंच गरजेचे. 5 वेळेस पॉवर टिलरनं माती लावलेली आहे, इथपर्यंत माती आहे. आपण मागच्या 2-3 दिवसापासून फक्त मातीवरती व्हिडिओ बनवतोय. भरपूरशा शेतकऱ्यांच्या प्लॉटला माती कमी असल्या कारणाने कंद बनत नाही. आपण जर कधी बघितलं आता तर जवळून दाखवतो मी तुम्हाला. माती जर कधी बघितली भाऊची, इथून इथपर्यंत जर कधी अंतर बघितलं साधारणतः 1.5 ते 2 फुटापर्यंत अंतर येतं. माती जबरदस्त लागलेली आहे, तंतुमुळाही चांगला आहे. कंद काढतानाचा एक आपण व्हिडिओ काढलेला, तंतुमुळाही जबरदस्त आहे. आपण जर कधी वर प्लॉट बघितला तर प्लॉटला करपा याच्यामुळेच आलेला असतो की याच्यामध्ये कंदामध्ये आता भरपूरशा ठिकाणी कंदवाढीत जे अन्नद्रव्य लागतं पूर्णतः कंदामध्ये लागतं आणि इथून पुढं न्यूट्रिशनची गरज जास्तीची असते. तर तुम्हाला न्यूट्रिशनही त्या पट्टीत देणं गरजेचं आहे. सम्राट दिल्यानंतर आपण कंदाकडे एकदम जबरदस्त हे होतं. आणि शेतकरी काय करतात की फवारणी भरपूरशा दिवसापासून झालेली नाही आणि आता थोडं धुकं येतं भाऊ. फवारणीवर तुम्ही थोडं लक्ष कधी दिलं ना तर आपला पाला जिथल्या दिवस जास्त समजा हिरवागार राहील, गडद हिरवा, तर तेवढा तुमचा कंद आणखी वाढेल.
हो हो.
आता जर कधी हा कंद तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला दाखवला तर हे शेतकरी म्हणतील की बेनच वेगळे, म्हणजे बेणं वेगळा नसतं राहत, पण तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये माती खताचं व्यवस्थापन ते करून याचं सगळं जेनेटिक चेंज झालेलं आहे. तर तुम्हाला सम्राटचे वगैरे रिझल्ट कसे आलेले?
एक नंबर रिझल्ट आले.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल की सम्राट का वापरलं पाहिजे तुम्ही?
कारण की सम्राट सोडल्यानंतर मी मागच्या वर्षीसुद्धा आला प्लॉट माझ्याकडे होता, पण मागच्या वर्षी मला ही जी जाडी आहे ही जाडी ह्याच वर्षी मला दिसायला भेटली यावर्षी.
हां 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 यावर्षी जास्तीची जाडी भेटली तुम्हाला,
हां, कारण की सम्राट सोडल्यानंतर मी 15 दिवसानंतर एक खांड उपटून बघितलं होतं, ती जी जाडी आहे तर मागच्या वर्षीपेक्षा 3 पट जाडी झाली सम्राटमुळं.
हां, म्हणजे तुम्हाला जाडी पण सारखी भेटली आणि कांडीही एक नंबर लांबली.
एक नंबर भेटली कांडी.
मागच्या वर्षी पाला तुमचा गडद हिरवा होता,
हो, पाला वाढलेली जास्त होती पण मालामध्ये कमी होती.
हां, आणि कंद बनला.
हां,
शेतकरी मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, जर कधी तुमच्या याला जर कधी गडद हिरवा पाला असेल तर तुम्ही नक्की कंद उपटून बघा. आपण दरवेळेस सांगतोय की कंद उपटणं का बरं गरजेचं आहे. जर कधी तुमचा गडद हिरवा पाला असेल आणि कंद जर कधी प्रमाणात बनलेला नसेल तर तुम्हाला माती लावणं गरजेचे आहे आणि कंदाकडे इथून पुढं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की इथून पुढं कडाक्याची थंडी जर कधी पडलं तर अन्नद्रव्याचा अपटेप कमी होतो आणि त्यामुळे जे तुमचं कंद बनत नाही. तर इथून पुढं तुम्ही सम्राटचे राऊंड जे आहे ते 10 दिवसालाही घेतलं तरी चालतात. 3 राऊंड सम्राटचे करताना तुम्हाला सम्राट दिल्यानंतर सम्राट सोडल्यानंतर 5व्या दिवशी पोटॅश 50 द्यायचे, पुन्हा 5व्या दिवशी सम्राट घ्यायचं, म्हणजे 10 दिवसाचा बराबर गॅप होतो. तुमचा एका महिन्याचा शेड्यूल इथून पुढं फिक्स होईल. आता जर कधी बघितलं तुम्ही तर ऑक्टोबर चालू आहे, म्हणजे नोव्हेंबरपर्यंत तुमचं सम्राट आणि पोटॅशचे राऊंड होतील आणि रिझल्टही तुम्हाला अतिशय सुंदर येतील. भाऊ, तुमचं नाव आणि नंबर सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव सुभाष प्रभाकर खेवणे, राहणार मंगरूळ, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 9284871001.
तुम्हाला जर कधी काही अडचण असेल नक्कीच तुम्ही भाऊला बोलू शकता. तुम्ही एकदा कंद पुन्हा बघू शकता.